बेलाची पाने खाण्याचे फायदे ऐकाल तर थक्क व्हाल. अनेक भयंकर रोग होतात पूर्णपणे बरे. मित्रांनो, बेलाची पाने आपल्यापैकी सर्वांनाच माहीत आहेत. बेल हा शंकराला अत्यंत प्रिय आहे. शंकराची म्हणजेच शंकराच्या पिंडाची पूजा बेलाने केली जाते. नंतर ही बेलाची वाळलेली पाने आपणच काय, मंदिराचा पुजारी सुद्धा फेकून देतो. तर मित्रांनो, आज आपण बेलाच्या पानाचे असे काही फायदे पाहणार आहोत ज्याची आपण कल्पनाही केली नसेल. मित्रांनो, बेलाची पाने खाल्ल्यामुळे आपण आपल्या आहारातील पोषक द्रव्य अधिकाधिक प्रमाणात खेचून घेऊ शकतो. याने मनाची एकाग्रता वाढू शकते, ध्यान केंद्रित राहते. बेलाच्या पानाचा काढा रोज सकाळी रिकाम्या पोटी पिल्याने हृदय मजबूत राहतं, स्वस्थ राहतं, तसेच ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित होत राहते, हृदयाची कार्यक्षमता वाढते व हृदयविकाराचा धोका कमी होतो. यासाठी बेलाची पाने बारीक वाटून घ्यावी, त्याची चटणी बनवावी. ही चटणी बनवून पाण्यामध्ये उकळून त्याचा काढा बनवून याचे नियमित सेवन केल्याने हृदय मजबूत राहतं. मित्रांनो, डायबिटीज असलेल्या लोकांनी वीस बेलाची पानं, वीस कडुलिंबाची पानं आणि दहा तुळशीची पानं एकत्रित वाटून घ्यावी. त्याचे लहान लहान गोळे बनवून सुकून ठेवावेत. रोज सकाळी एक गोळी डायबिटीज कंट्रोल करण्यासाठी त्या लोकांना खूप फायदेशीर ठरू शकते. मित्रांनो, संधिवात, गुडघ्याचं दुखणं जास्त असेल, हातपायात जास्त वेदना होत असेल तर अशा वेळी बेलाची पाने गरम करून दुखणाऱ्या जागेवर बांधावी आणि तुम्हाला लगेचच आराम मिळेल. मित्रांनो, बेलाची पाने वात, कफ, पित्तशामक असे आहेत. पोट फुगणे, पोटात गॅस होणे, अपचन, अजीर्ण होत असेल अशा वेळी बेलाच्या पानाचा दहा ग्रॅम रस, एक ग्रॅम काळी मिरी आणि एक ग्रॅम मीठ एकत्रित करून सकाळ, दुपार आणि संध्याकाळ घेतल्याने हा त्रास कमी होतो. सर्दी, खोकला, ताप यावर बेलाच्या पानाचा रस मधात घालून घेतल्याने चांगला फरक पडतो. मित्रांनो, तुम्हाला जर मधमाशी आणि अन्य काही कीटक चावल्यास बेलपत्राचा रस जखमेवर लावल्यास याने तुम्हाला खूप आराम पडू शकतो. बदलत्या जीवनशैलीत अनेकांना रक्ताच्या कमतरतेची लक्षणे दिसून येत आहेत. तर या समस्येमध्ये वाळलेल्या बेलाच्या गराची पावडर तयार करून गरम दुधात साखरेसोबत रोज एक चमचा घेतल्यास शरीरात नवीन रक्त तयार होण्यास सुरुवात होते. मित्रांनो, सारखं तोंड येत असेल, तोंडात फोड येत असेल, अशा विविध समस्यासाठी बेलाची दोन तीन पाने चावून खावीत, याने तुम्हाला आराम पडू शकतो. शारीरिक दुर्बलता, कमजोरी, थकावट होत असेल अशा वेळी बेलाच्या पानाचा चहा, थोडासा जिरा पावडर आणि दूध मिक्स करून पिल्याने शारीरिक कमजोरी निघून जाते. त्याचबरोबर मित्रांनो, बेलाची पाने आंघोळीच्या पाण्यात टाकून आंघोळ केल्याने शरीराची दुर्गंधीही नाहीशी होते. त्याचबरोबर मित्रांनो, बेलाच्या पाण्याचा रस आणि खडीसाखर एकत्र करून पिल्याने पित्ताचा त्रास होत नाही आणि होणारी जळजळसुद्धा थांबते. तर मित्रांनो, असे एक जबरदस्त अशी औषधी बेलाची पाने आहेत. मित्रांनो, तुमच्या डोळ्यामध्ये लालसरपणा, ॲलर्जी, वेदना झाल्यास बेलांच्या पानावर तूप लावा आणि डोळ्यांना शेक द्या. त्यानंतर डोळ्यांवर पट्टी बांधा. यामुळे तुमच्या डोळ्यांच्या समस्यातून तुम्हाला खूप आराम मिळू शकतो. बेलाच्या पानाचे सेवन केल्यामुळे कॅन्सरचा धोकासुद्धा कमी करता येतो. त्याचबरोबर लिव्हरसाठी देखील ही बेलाची पाने खूप फायदेशीर ठरू शकतात. तर मित्रांनो, अशा प्रकारे बेलाचे पाने सेवन करण्याचे फायदे आहेत.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.